अच्छा म्हणजे असा काय अस्तित्वात क्लब आहे का कोणतं औरंगाबाद औरंगाबाद जे फॅन क्लब आहे का कुठं अस्तित्वात अमित शाहला माहित असेल की ते कुठेतरी क्लब असेल आणि त्याचं ते काय असेल अध्यक्ष म्हणून अगोदर असतील त्याचे अध्यक्ष वगैरे म्हणून ते म्हणले असतील पण आमच्याकडे उद्धव साहेबाला किंवा आमच्या शिवसेनेला हे माहिती नाही आहे की औरंगाबाद झेबचा बी काही कुठेतरी फॅन क्लब आहे हे आम्हाला काही माहिती नाही तर आज केस ठंड आता काही बी म्हणू द्या पण लोक जनतेला माहीत झालेलं आहे जनतेला माहीत झालेलं की आता आपण किती टीका केली आणि काही केलं हे कोणत्या योजना आणल्या हे काही बोललं म्हणजे काय फरक पडतो असं नसतं कशा हिशोबाने कोणा हिशोबाने काय लॉजिक आहे मागचं उगच उचलली झिपके लावायची टाळूला याला काही अर्थ नाही आहे आता आजकाल आणि कसं आहे उगंच आपलं हे काहीतरी म्हणजे लहान लेकराला जसं म्हणतो आपण तुला काहीतरी माकडंच म्हणलं तुला काहीतरी नकट्याचं म्हणलं तुला काहीतरी आंधळ्याचं म्हणलं तुला खुळ्याचं म्हणलं हे अशातला प्रकार आहे तर हे पोरखेळ चाललं आहे आणि जनता बघत आहे दोन कशा पद्धतीनं वागायला ला, लागले कसं वागायला लागलंय कोण कोणत्या फॅन फॅनचा फॅन क्लबचा मेंबर आहे या महाराष्ट्रामध्ये कोण भानगडी लावायला लागले कोण फोडाफोडी करायला लागले कोण समाजामध्ये ते निर्माण करायला लागले कोण इकडे क्राईम चालवाय लागले या दोन नंबरचे धंदे कोण करायला लागले सगळं जनता पाहत आहे उगा आता हे निवडणुकीच्या पुढे काहीतरी उगा आपला आता बरसात करायची पण आहे पण जनता बघत आहे आणि जनता साहेबांच्या पाठीशी आहे चौ